नमस्कार मंडळी, मी आहे मेधा आणि तुम्ही ट्यून केलंय ninety point four green F M आणि आपण ऐकतोय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, एखाद्या घरात बाळ जन्माला येण्याची चाहूल लागली की सगळं घर आनंदून जातं आणि मग सगळ्या नऊ महिन्याची तयारी होत राहते हळूहळू आणि मग ते दिवसही संपतात, बाळ जन्माला येतं आणि मग आनंद तर प्रचंड असतोच, पण प्रचंड गोंधळ पण मानसिक तयार झालेला असतो. कारण बाळ जन्माला आल्यानंतर ते एकदा आईच्या जवळ जाईपर्यंत जो मधला एक थोडा काळ असतो त्यावेळेला घरातल्या ज्येष्ठ व्यक्तीच्या हातात ते बाळ असतं. आत ऑपरेशन थिएटरमध्ये असते किंवा लेबर रूममध्ये असते, तिथून तिला बाहेर काढेपर्यंत किंवा बाहेर आणेपर्यंतचा जो काळ असतो तर त्यावेळेला बाळ रडायला लागतं आणि मग ते बाळ रडायला लागलं की आता त्याला शांत कसं करायचं, मग ते आता आत्ता नुकतं या जगात आलंय, मग त्याला भूक लागली असेल का, मग त्याला आता आपण पाणी पाजूया का, आणि मग त्याला काहीतरी दिलं पाहिजे, शांत केलं पाहिजे, या सगळ्या भावनांचा गोंधळ चालू असतो. आणि मग अशा वेळेला योग्य निर्णय घेणं फार महत्त्वाचं असतं. मंडळी, मी म्हणतेय जो योग्य निर्णय त्याला फार अर्थ आहे आणि तोच विषय आज आपण या कार्यक्रमातून घेतोय. कारण एक ते सात ऑगस्ट हा जो आठवडा आहे तो जागतिक स्तनपान जनजागृती सप्ताह म्हणून पाळतोय आणि आपण हा सप्ताह आता पाळायला सुरुवात केलेली आहे एक तारखेपासून. तर मंडळी, स्तनपानाला का महत्त्व आहे, ते किती महत्त्वाचं आहे, ते कधी द्यायला पाहिजे, ते किती दिवस द्यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मंडळी, असं म्हणलं जातं की एक तासाच्या आत होणारं जे स्तनपान असतं ते बाळाचं लसीकरण असतं आणि मग आपण नंतर बाळाला बरीच लसीकरणं करणार असतो, त्यातलं हे पहिलं लसीकरण किती महत्त्वाचं आहे या सगळ्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रोफेसर आणि एच ओ डी बालरोग विभागाच्या डॉक्टर दीपा फिरके मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हा जो स्तनपान हा विषय आहे अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो आपल्याला परत परत पुन्हा पुन्हा दरवर्षी सगळ्यांना सांगावा लागतो.
बरोबर.
सगळ्यात पहिल्यांदा सांगूया की स्तनपान म्हणजे काय. आता लोकांना जनरली माहिती आहे स्तनपान म्हणजे आई बाळाला दूध पाजते, इतकं साधा सोपा अर्थ घेतला जातो.
अगदी बरोबर.
पण हा अर्थ बरोबर आहे का, याच्यापेक्षाही आणखी सखोल अर्थ आहे आणि तो तुम्ही सांगू शकाल?
जसं तुम्ही म्हणालात की स्तनपान म्हणजे आई आईने बाळाला पाजणे हे अगदी म्हणजे सर्व सगळ्यांना माहीत असलेली गोष्ट आहे.
बरोबर.
पण ते एवढं सोपं नसून त्याच्यामध्ये ते योग्यरित्या स्तनपान करणं आणि योग्य वेळेला स्तनपान करणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं, हं.
आणि हे बरेचदा अगदी ज्या पहिलीटकरणे असतात आणि आत्ता हल्लीच्या न्यूक्लिअर फॅमिलीजमुळं पहिल्यांदा कसं असायचं की एकत्रित कुटुंब असायचं आणि त्यामुळे बरेचसे काकू आज्या सगळ्या घरी असायच्या. त्यामुळे जरी ती पहिलीटकरण असेल तरी सुद्धा तिला पहिल्यांदा त्याचं ज्ञान असायचं.
पण सध्या न्यूक्लिअर फॅमिलीज असल्यामुळे बऱ्याचदा पहिलीटकरांना कसं बाळाला पाजायचं, कधी पाजायचं, का कधी काय देऊ नये, ह्या गोष्टी ज्या आहेत या संदर्भात खूप अज्ञान आहे अजूनही समाजामध्ये.
हं, हं, हं.
आणि म्हणून हा स्तनपान सप्ताह आपण दरवर्षी आपण राबवतो. आणि तरी दुर्दैवानं सांगा सांगावंसं वाटतं की अजूनही आपल्या इंडियामध्ये जे एन एफ एचे सर्वेज होतात तर जे एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग आपण द्यायला पाहिजे सहा महिने, तर ते फक्त साठ टक्के आहे. म्हणजे अजूनही चाळीस टक्के महिला आपल्या बाळाला पूर्णतः स्तनपान करत नाही आहेत आणि त्यामुळे ही जनजागृती करणं खूप गरजेचं आहे.
अरे बाप! हं, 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 हं. बरोबर. आणि तुम्ही म्हणालात तसं की ते का करावं, कधी करावं हे महत्त्वाचं आहे. जनरली आता आम्हाला माहिती झालंय की बाळ जन्माला आल्यानंतर एक तासाच्या आत बाळाला ब्रेस्ट फीडिंग करायला पाहिजे. पण असं असतं की आता आईला माहिती असेल तर ठीक किंवा घरात तिच्या बरोबर कोणी असेल तर ठीक, पण ते बाळ घ्यायचं कसं, त्याला आपल्या स्तनाशी लावायचं कसं, त्याची प्रोसिजर काय आहे, हे काय सांगूया, म्हणजे ते किती महत्त्वाचं आहे, त्यातल्या कोणत्या छोट्या छोट्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत?
हो, तर जसं तुम्ही म्हणालात की पहिल्या तासात पहिल्या तासात बाळ जेव्हा डिलिव्हर झालेलं असतं तेव्हा अतिशय ॲक्टिव्ह असतं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही त्याला नाही पाजलं तर ते झोपी जातं, जवळजवळ पाच सहा तास ते नंतर झोपून जातं.
हं. हं. ओ.
आणि जेवढं तुम्ही उशीर कराल स्तनपान द्यायला तेवढं त्याच्या शरीरातली मग साखर कमी होऊ शकते, त्याला आम्ही हायपोग्लायसेमिया असं म्हणतो.
हं, हं.
आणि तो हायपोग्लायसेमिया जर जास्त वेळ राहिला तर त्याच्यामुळे मेंदूला इजा होऊ शकते.
ओ.
त्यामुळे त्याचं that's the reason की त्याला आपण पहिल्या व तासातच त्याला स्तनपान करणं गरजेचं आहे. तर आता हे ब असे स्टडीज झालेले आहेत आणि आता बऱ्याचशा हॉस्पिटल्समध्ये हे प्रॅक्टिस केलं जातं की डिलिव्हर केल्या केल्या म्हणजे जेव्हा नॉर्मल डिलिव्हरी होते तेव्हा जेव्हा नाळ कापली जाते तेव्हा या बाळाला आईच्या पोटावरती झोपवलं जातं आणि ते बाळ स्वतः रांगत आईच्या स्तनाकडे जातं आणि दूध पितं.
हं, हं, हं.
त्याला आम्ही ब्रेस्ट क्रॉल असं म्हणतो.
वाह! किती छान हे सगळी प्रोसेस असेल.
म्हणजे अगदी म्हणजे अगदी गर् गर्भाशयापासूनच ते शिकून आलेलं असतं, त्याला शिकवायची गरज नसते.
बरं.
पण तरीसुद्धा आपण नंतर एवढ्या चुका करतो की त्याच्यामुळे मग बरेचदा जे स्ट्रेस तयार होतो स्त्रियांमध्ये की मला ब्रेस्ट फिडिंग येत नाही, तर हे मला वाटतं की कुठेतरी हे समज गैरसमज जे आहे ते आपण काढून टाकणं गरजेचं आहे.
हं. नक्कीच, नक्कीच.
तर त्यासाठी म्हणून आपल्याला पहिल्यांदा आम्ही जेव्हा ब्रेस्ट फिडिंग विषयी त्यांना सांगत असतो तेव्हा दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे पोझिशन आणि दुसरं म्हणजे लॅचिंग.
हं. हां.
तर कसं असतं की आईनं कुठंही ती असेल ते कम्फर्टेबल बसणं गरजेचं असतं. बऱ्याचदा कसं असतं की टाके पडलेले असतात किंवा सीझर असतं तर त्यांना कम्फर्टेबली बसता येत नाही. तर अवघडलेल्या पो पोझिशनमध्ये त्या बसल्या तर मग परत तुम्हाला ब्रेस्टफिडिंग करताना त्रास होऊ शकतो.
हं.
त्यामुळे त्यांनी व्यवस्थित त्यांना आहे त्या कुठल्याही स्थितीत जी कम्फर्टेबल स्थिती आहे आणि बॅक रेस्ट आहे अशा तऱ्हेनं बसावं. त्याच्यानंतर पोझिशन त्यांचा असेल की त्यांनी जे बाळाला पकडलेलं असतंय तर ते आईनं पूर्ण बॉडी त्याची सपोर्ट करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
बरेचदा आपण बघतो की आई फक्त मान धरती हातामध्ये आणि बाळ पूर्ण तिच्या मांडीवर असतं आणि फक्त मान धरली जाते, त्यामुळे मान कशी मान वाकते आणि अशा वेळी मग बाळ पूर्ण व्यवस्थित पिऊ शकत नाही.
हां, हां. हं.
त्यामुळे तिनं पूर्ण बॉडी सपोर्ट करणं गरजेचं आहे. मग ती पूर्ण तेच शरीर जे आहे ते तिच्या अंगाला लागून असलं पाहिजे.
हां.
त्याची जी हनवटी आहे ती स्तनाला लागलेली पाहिजे. तर this is called a good position.
हं, हं.
आणि त्याचबरोबर ना गुड लॅचिंग. गुड लॅचिंग म्हणजे की की ते बाळ स्तनाला कसं पकडतं.
बरं.
बरं, हे बरेचदा हे गुड लॅचिंग नसल्यामुळे आईला म्हणजे ते बाळ नीट व्यवस्थित पिऊ शकत नाही.
हं, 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 हं.
तर हे गुड लॅचिंगचे साईन्स काय आहेत? तर बाळाचं तोंड पूर्ण उघडलेलं पाहिजे आणि त्याची जी लोअर लिप आहे ते इव्हर्टेड म्हणजे तो बाहेरच्या बाजूला असली पाहिजे आणि आपला जो स्तनाचा भाग असतो म्हणजे निप्पल आणि त्याला त्याच्या बाजूचा असतो तो एरिओला, तर हा संपूर्ण भाग म्हणजे मेजॉरिटी ऑफ भाग हा बाळाच्या तोंडात असणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
आणि जेव्हा बाळ पित असतं तेव्हा त्याच्या गालाच्या इनवर्ड मुवमेंट्स हे बघणं गरजेचं असतं.
हां, हां.
याच्यावरनं मग लक्षात येतं की बाळ व्यवस्थित ओढू शकतं. This is called as good latching.
हं, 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 हं.
तर बरेचदा हे होत नाही. बरेचदा काय होतं की फक्त निप्पल तोंडात धरलं जातं, त्याचा जो बाजूचा भाग असतो तो जात नाही किंवा मग नीट व्यवस्थित त्याचं तोंड उघडं नसतं, अगदी थोडंसंच तोंड उघडं असतं.
हो.
आणि अशा वेळी काय होतं की फक्त निप्पल तोंडात असल्यामुळे दूध ज्या ग्रंथी असतात त्या एरिओलामध्ये त्या दाबल्या जात नाहीत आणि त्यामुळे मग त्याच्यातून दूध येत नाही.
हां.
मग ते बाळ चिडचिड होतं आणि मग ते जास्त चोखायला लागतं आणि अशा वेळी मग त्यांना स्तनाला इंजुरी होण्याची शक्यता असते.
अच्छा. हं, हं, हं.
आणि मग ते हे दोन्ही ब्रेस्ट फिडिंग हे आईसाठी आणि बाळासाठी दोघांसाठी स्ट्रेसफुल ठरतं आणि मग ते एकात एक गुंतून मग ते ब दूध कमी होणं हे सगळे प्रकार चालू होतात.
बरोबर. हं.
त्यामुळे हे व्यवस्थित पकडणं आणि व्यवस्थित लॅचिंग होणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. अतिशय महत्त्वाचा मुद्दा, कारण बाळाची अन्न घेण्याची पहिली प्रक्रिया असते ती आणि ती नाही नीट झाली तर मग आता मॅडमनी सांगितलं तसं की बाळाची चिडचिड, आईची चिडचिड, स्ट्रेस सगळं तयार होतं.
अगदी पण
आता बाळाला स्तनपान करायचं एका तासाच्या आत असं जनरली सगळ्यांना माहिती आहे. ते का महत्त्वाचं आहे? तो पहिला तास का महत्त्वाचा आहे? मी म्हणलं लसीकरण असतं, पण तुम्ही एक तज्ज्ञ म्हणून काय सांगाल की ते का महत्त्वाचं आहे तिथे?
जसं मी सांगितलं की पहिल्या तासात बाळ खूप ॲक्टिव्ह असतं आणि त्याच्यानंतर ते झोपून जातं.
हं.
त्यामुळे तेव्हा ते ॲक्टिव्ह असतं तेव्हा त्याला ब्रेस्ट फिडिंग करणं खूप महत्त्वाचं असतं.
हं.
आणि त्याचबरोबरीनं जसं तुम्ही जेवढा जास्त वेळ लावाल द्यायला तो प तेवढं त्याच्या रक्तातली साखर कमी होऊन जाते आणि हायपोग्लायसेमिया होण्याचे चान्सेस असतात आणि ते ज्याच्यामुळं त्याच्या मेंदूला इजा होऊ शकते आणि म्हणून पहिल्या तासात देणं गरजेचं असतं.
हं. हं.
आता कसं असतं, सीझरच्या ज्या मदर्स असतात तर त्या त्यांचं सीझर झालेलं असतं पण तरीसुद्धा ते स्पायनल ॲनेस्थेशिया मध्ये असतं, त्यामुळे त्या स्वतः कॉन्शियस असतात.
बरोबर.
त्या स्वतः जरी नाही देऊ शकल्या तरी त्यांनी एखाद्या नातेवाईकाच्या मदतीनं ते केव्हाही पहिल्या ती दो तासात ब्रेस्ट फिडिंग हे करू शकतात. आणि हे बऱ्याचशा आता इन्स्टिट्यूट्समध्ये फॉलो केलेलं आहे आणि फॉलो केलं जात आहे इन्स्टिट्यूट डिलिव्हरीमध्ये.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. ते पहिलं जे दूध येतं ते थोडंसं पिवळसर आणि घट्ट असतं असं म्हणतात. तर अशी मिथ पण आहे असं अनेकांकडून ऐकलं की ते नाही द्यायचं बाळाला. त्याचं महत्त्व काय सांगाल?
तर ह्याला आपल्या नेहमीच्या भाषेत म्हणतात ते चीक.
हं.
तर हा जो चीक असतो तर तो it is called as colostrum.
Okay.
त्याच्या याच्यामध्ये बरे प्रोटीन्स, फॅट्स खूप जास्त प्रमाणात असतात आणि अँटीबॉडीज म्हणजे जे तुम्हाला जंतुसंसर्गापासून वाचवू शकतात असे अँटीबॉडीज खूप जास्त प्रमाणात असतात.
हं.
त्यामुळे हे बाळासाठी जसं तुम्ही म्हटलात की पहिलं लसीकरण जे आहे ते त्यासाठी, कारण ह्याच्यामधलेले असलेले जे अँटीबॉडीज असतात त्याच्यामुळं बाळाचं संरक्षण होतं बऱ्याचशा इन्फेक्शन्समुळे आणि म्हणून ते न टाकता ते देणं खूप आवश्यक आहे.
हं. ओके. हं, हं. हं, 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 हं. आणि मग ते असतं अगदी थोडंसं आणि मग आपल्याला असं वाटतं की त्याच्यानं काय बाळाची भूक भागणार आहे, तर म्हणून सुद्धा पहिलं स्तनपान थोडंसं दुर्लक्षित होतं किंवा बाळाला वरून काही गोष्टी घातल्या जातात, मध चाटवला जातो, तर ते पण नक्कीच चुकीचं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण ते त्याला जे पहिलं कोलेस्ट्रॉम मिळेल तर ते त्याच्यासाठी इतकं पोटभरीचं आणि त्याच्या गरजेनुसार असतं.
हो.
तर हे तुमच्या सांगण्यावरून आमच्या लक्षात आलं. खरंच मंडळी, हे स्तनपान दिसतं जेवढं साधं तितकं साधं नाही आहे. खूप काळजीपूर्वक आपण या गोष्टी पाळल्या पाहिजेत. आईनं आपल्या बाळाला एक तासाच्या आत स्तनपान दिलं पाहिजे, जेणेकरून त्याला ते कोलेस्ट्रम मिळेल आणि त्याचं ते पहिलं लसीकरण होईल. स्तनपान आईच्यासाठी किती फायद्याचं आहे, बाळासाठी किती फायद्याचं आहे याविषयी तर आपण बोलणारच आहे. एक ते सात ऑगस्ट हा जागतिक स्तनपान जनजागृती सप्ताह म्हणून सध्या आपण पाळतोय आणि त्याविषयीच आपण सगळ्या मातांना जागृत करण्याचं काम करतोय की स्तनपान किती महत्त्वाचं आहे. आता डॉक्टर, आपण बघितलं की कोलेस्ट्रॉम किती महत्त्वाचं आहे मुल बाळासाठी, पण आईसाठी आईच्या दुधाचे नेमके फायदे काय काय आहेत, काय सांगूया?
आईच्या दुधाचे बाळाला तसंच त्या आईला पण भरपूर फायदे आहेत.
हं, हं.
आपण म्हणतो की आईचं दूध हे बाळासाठी अमृततुल्य आहे.
हो.
अगदी अमृतासारखं आहे, कारण ते अतिशय योग्य आहेत बाळासाठी. त्याच्यामध्ये असणारे जे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स आहेत, मिनरल्स, विटॅमिन्स हे अगदी योग्य प्रमाणित आहेत त्या दुधामध्ये.
हं.
आणि त्याचप्रमाणे ते त्याच्यामध्ये अँटीबॉडीज असतात. तर अँटीबॉडीज जे असतात, मॅटर्नल अँटीबॉडीज, त्याच्यामुळे बाळाची र रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि बऱ्या बऱ्याचशा संसर्गजन्य आजारापासून त्याचं संरक्षण होतं.
हं.
त्याचबरोबरीनं आईच्या दुधामध्ये काही घटक असतात ज्याच्यामुळं बाळाच्या मेंदूचे पण वाढ होत असते.
हं.
आणि जेव्हा आई बाळाला स्तनपान करते तेव्हा त्यांच्यामध्ये एक भावनिक बंध तयार होतो.
हं.
त्यामुळे हे जे आईचं दूध आहे याच्यामुळे फक्त शारीरिकच नव्हे तर त्याची मानसिक आणि भावनिक वाढही होत असते. त्यामुळे बाळाला याचे अत्यंत म्हणजे भरपूर फायदे आहेत.
हं, हं.
आणि त्याचप्रमाणे आईला सुद्धा फायदे आहेत, कारण आई जेव्हा एखादी आई स्तनपान करत असते तेव्हा काही हार्मोन्स रिलीज होतात, त्यामुळे डिलिव्हरीनंतर जो रक्तस्राव होत असतो तर ते या हार्मोन्समुळे गर्भाशयाचं आकुंचन पावतं आणि त्यामुळे हा रक्तस्राव कमी प्रमाणात होतो.
अच्छा.
तसंच आईची पाळी लांबते आणि त्याच्यामुळे तो नैसर्गिकरित्या गर्भधारणा होत नाही काही महिने.
हं, हं, हं,
आणि त्याचप्रमाणे असं बघितलेलं आहे की स्टडीज आहेत की ज्या स्त्रिया स्तनपान करतात त्यांच्यामध्ये जे ब्रेस्ट कॅन्सर किंवा सर्वायकल कॅन्सरचं जे प्रमाण आहे ते खूप क कमी प्रमाणात आहे. आणि प्लस आपण बघतो की साधारण दहा ते बारा किलो वजन वाढलेलं असतं प्रेग्नन्सीमध्ये आणि मग नंतर ते उतरवायला खूप अवघड जातं या.
हं, हं. बरोबर.
पण जर स्तनपान तुम्ही करत असाल दीड दोन वर्ष तर नक्कीच हे वजन उतरवायला सुद्धा खूप मदत होते.
हं, हं, हं. म्हणजे आईला आणि बाळाला दोघांनाही याचे फायदे होतात. तुम्ही म्हणालात की अ, स्तनपान दीड ते दोन वर्ष पण करू शकते. पण सुरुवातीला ती आई पण गोंधळलेली असते की रडलं बाळ की त्याला प्यायला घ्यायचंय का? की काही जण सांगतात की दोन तासाशिवाय बाळाला घ्यायचं नाही. तर याबद्दल काय सांगू सांगूया की दिवसातून त्याला किती वेळा पाजलं पाहिजे किंवा त्याचं काही असं ठराविक प्रमाण आहे की त्याला भूक लागेल तेव्हा तिनं पाजायला पाहिजे, काय सांगाल?
एक आपण गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे की रडणं हे एक कम्युनिकेशन आहे बाळाचं.
हं, हं, हं.
म्हणजे जसं तुम्ही आम्ही बोलू शकतो तसं ते बोलू शकत नाही, त्यामुळे ते रडून आपलं कम्युनिकेट करतं.
हं, हं.
त्याला भूक लागलं तरी ते रडणार आहे, त्याला सुशी झाली तरी रडणार आहे, त्याला जर काही दुखलं पोटात तरी ते रडणार आहे. त्यामुळे बाळ रडलं म्हणजे त्याला भूकच लागली असं नाही आहे.
हं.
त्याला आम्ही ब्रेस्ट फिडिंग क्यूज म्हणतो. तर ते काही लक्षण असतात त्याच्यावर लक्षात येत की बाळाला आता भूक लागलेली आहे.
हं, हं, हं. हां, हां.
म्हणजे ते रडायचा हा नेक्स्ट अगदी शेवटचा टोक असतं, पण त्याच्या अगोदरच लक्षात येऊ शकतं. आणि बेसिकली जेव्हा पूर्ण दिवसाची मुलं असतात त्यांना आम्ही ऑन डिमांड म्हणजे ब्रेस्ट फिडिंग ऑन डिमांड असं असतं, म्हणजे जेव्हा बाळ मागेल तेव्हा द्यायचं.
हं.
तर साधारण तुम्ही दिलेलं दूध हे बाळाला पुरतं की नाही, बऱ्याचशा स्त्रियांचा हाच एक तक्रार असते की बाळ सारखं रडतं आणि त्याला दूध कमी पडतं माझं.
हो.
तर हे आपण कसं ओळखावं?
हं, हं.
तर जेव्हा तुम्ही बाळाला पाजवाल त्याच्यानंतर साधारण दीड ते दोन तास ते बाळ छान झोपतं आणि जर त्याचं त्याला व्यवस्थित जर ते दूध पुरत असेल तर सहा ते आठ वेळा दिवसातून लघवी करतं.
हं, हं. हं.
आणि त्याचप्रमाणे त्याचं जे वजन वाढत असतं तर ते वजन जर रुटीन आयडियल वजन जे आहे साधारण एक पंचवीस ते तीस ग्रॅम दिवसाला या प्रमाणात जर त्याचं वजन व्यवस्थित वाढत असेल तर याचा अर्थ तुम्ही दिलेलं दूध हे त्याला पुरेसं आहे आणि त्याला बाहेरचं काहीही देण्याची आवश्यकता नाही.
हां. बरोबर. म्हणजे गणित कुठलं घालता येणार नाही असं म्हणायला हरकत नाही, की प्रत्येक बाळाची आणि आईची कंडिशन वेगळी वेगळी असेल, तर तिनं ते जाणून घ्यायला पाहिजे आणि गरज पडली तर तिच्या जे तज्ज्ञ डॉक्टर असतात तिच्याबरोबरचे, तर त्यांच्याशी बोलून सुद्धा या गोष्टी ती सॉल्व्ह करू शकते, की बाळाचं पोट व्यवस्थित भरतंय की नाही, आईला दूध पुरेसं येतंय की नाही, या गोष्टी आपण त्याच्याबरोबर सांगू शकतो.
अगदी बरोबर. अगदी.
आता असं लक्षात आलं की नाही, आईचं दूध पुरेसं होत नाहीये, मग अशा वेळेला तिला थोडंसं नैराश्य येतं की आपण आपल्या बाळाला पुरेसं पाजू शकत नाहीये आणि मग त्यातून असं होऊ शकतं का की दूध पुन्हा एकदमच कमी झालंय किंवा मग तिनं योग्य ती काळजी घेतली, तज्ञांचा सल्ला घेतला की ते दूध पुरेसं व्हायला लागतं किंवा पुरेसं होत नसेल तर मग काय करायचं ते डॉक्टर सांगतील. काय सांगूया मग आपण याविषयी?
जर आपण बघितलं की लॅक्टेशन फेल्युअर म्हणजे दूध येतच नाही, हे फक्त एक टक्का आहे प्रमाण, म्हणजे खूपच कमी आहे.
हं. हं. बरं. हं.
तर बऱ्याचदा अगदी खूप कॉमन गोष्टी असतात की ज्याच्यामुळं त्या स्त्रियांना वाटतं की माझं दूध कमी येतं.
हं, हं.
ज्याच्यात सर्वात महत्त्वाचं जे मी सांगितलं की टेक्निक, जर टेक्निक जर तुमची व्यवस्थित नसेल तर त्यामुळे काय होतं की मग ते बाळ दूध ओढत नाही.
हां.
आणि आम्ही त्याला काय म्हणतो की ब्रेस्टफिडिंग रिफ्लेक्स असतं, म्हणजे जसं बाळ दूध ओढतं तसंच काही हार्मोन्स आईचे रिलीज होत असतात आणि त्याच्यामुळे ते तिचं मिल्क आउटपुट वाढत राहतं.
हं. हं, हं.
त्यामुळे एक it's it's like a vicious cycle, म्हणजे ते बाळ दूध ओढतंय आणि त्याचप्रमाणे त्यामुळे तिचं मिल्क आउटपुट पण वाढतं आहे.
हं. हं, हं.
पण जेव्हा टेक्निक चुकीची असते त्यामुळे मग ते बाळ ओढू शकत नाही आणि म्हणून मग ते आईचं दूध पण मग कमी यायला लागतं आणि हे मग एकात एक विशियस सायकल तयार झाल्याने शेवटी मग दूध कमी यायला लागतं.
हं.
आणि हे स्ट्रेसफुल आहे बाळासाठी पण आणि आईसाठी पण. आणि जेव्हा ते स्ट्रेसफुल होतं तेव्हा आपोआपच मग त्याचा परिणाम दुधाच्या म्हणजे दूध तयार होण्यामागे होतो आणि दूध कमी यायला लागतं.
हं, हं.
आणि त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते टेक्निक शिकून घेणं खूप गरजेचं अस असतं.
हां, हां.
आणि त्याचबरोबरीनं जर आईचा आहार आईचा आहार जर कमी असेल, बरेचदा आपल्या अजूनही गैरसमज आहेत की बऱ्याचशा गोष्टी देऊ नयेत, भात वातूळ असतो, डाळ देऊ नये, तर असं काहीही नसतं. तुम्ही सगळे पदार्थ तिला बॅलन्स्ड डाएट देणं गरजेचं असतं. भरपूर फळं द्या, भरपूर पाणी द्या, विश्रांती मिळणं तिला गरजेचं असतं.
हं, हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर बरेचदा नव्याण्णव टक्के मातांमध्ये त्या व्यवस्थित ब्रेस्टफिडिंग करू शकतात.
हं, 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 हं. खरं तर मॅडम इतक्या व्यवस्थित पद्धतीनं सांगतायत की ज्या माता आहेत त्यांच्या शंका सगळ्या दूर होत आहेत हे ऐकत असताना. आता मॅडम, आईला पुरेसं दूध येतच नाही आहे, जरी ह्या टेक्निक वापरल्या तरी काही प्रॉब्लेम होत आहेत आणि मग बाळाला दूध पुरत नाही आहे, त्याचं पोट भरत नाही आहे, मग अशा वेळेला तुम्ही काय सल्ला द्याल?
बरेचदा जेव्हा जसं म्हटलं की तुम्ही अशावेळी तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप आवश्यक आहे.
हां, हां.
बऱ्याचदा मग हे काही जर प्रॉब्लेम असतील, बेसिक प्रॉब्लेम्स, तर ते तिथे त्याचा प्रॉब्लेमचं सोल्युशन सॉल्व सॉल्व करू शकतो.
सॉल्व्ह करू शकतो.
काही वेळा जसं सांगितलं की काही अगदी काही अल्प प्रमाणात अशा मातांमध्ये दूध कमी येऊ शकतं, तर अशावेळी काही आम्ही त्याला गॅलॅक्टोगॉग्स म्हणतो की असं शतावरीसारख्या ज्या गोष्टी असतात तर त्या देऊन आईचं दूध वाढतंय की नाही हे आपण बघू शकतो.
हं. हं.
आणि अगदीच नाही तर मग त्याच्यानंतर आपण ब्रेस्ट मिल्क जे म्हणतो की ज्याच्यानंतर after breast milk it is a P D H M. P D H M is a pasteurised donated human milk.
Okay.
तर त्यासाठी आता सध्या ह्युमन मिल्क बँक्स येत आहेत, पण दुर्दैवानं अजूनही लोकांमध्ये डोनेशन ह्यू म्हणजे मिल्क डोनेशन करणं ही कन्सेप्ट, म्हणजे जिथं ब्रेस्ट मिल्कबद्दलच अवेअरनेस नाही आहे तिथं ह्युमन मिल्क डोनेशनबद्दल अवेअरनेस क्रिएट करणं लांबची गोष्ट आहे.
एक्झॅक्टली. <chuckles>
पण हे अशा ह्युमन मिल्क बँक्स असतात, तर that is the next possible thing that you can give.
हं. बरोबर.
अगदीच नसेल तरच मग तुम्ही ते जे काही फॉर्म्युला फीड्स असतात ते देऊ शकतात.
हं, हं.
पण फार असं बघितलं जाते की खूप रुटीनली फॉर्म्युला फीड्स वापरले जातात आणि एकदा तुम्ही फॉर्म्युला फीड्स कसं आहे, आपल्याला शॉर्टकट खूप पटकन आपण घेतो, त्यामुळे बाळाला सो पटकन जर काहीही कष्ट न घेता फॉर्म्युला फीड मिळते तर मग ते तो तेच करत राहणार, मग ते बाळ मग फॉर्म्युला फीडच जास्त घेणार आणि मग आपापच जेव्हा तुम्ही ब्रेस्ट फीडिंगला त्याला घ्याल तेव्हा ते ब्रेस्ट फिडिंग करणार नाही आणि त्यामुळे फॉर्म्युला फीड्स शक्यतो तुम्ही टाळणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच. म्हणजे जास्तीत जास्त तज्ञांच्या सल्ल्यानं ब्रेस्ट मिल्क कसं वाढेल याच्यावर फोकस करणं महत्त्वाचं आहे असं तुमच्या सांगण्यावरून लक्षात येते.
हो.
आता स्तनपान देताना सुद्धा काही काळजी घ्यावी लागते?
कारण हळूहळू बाळ मोठं व्हायला लागलेलं असतं, मग त्या काळात काही त्याला प्रॉब्लेम्स होऊ नयेत म्हणून किंवा स्तनांची स्वच्छता असेल किंवा आणखी वेगळ्या पद्धतीनं काही काळजी घ्यायची असेल तर ती कशी सांगाल?
स्तनांची काळजी ही अगदी तुम्ही प्रेग्नंट असता तेव्हापासूनच घेणं गरजेचं आहे.
हं, हं.
म्हणजे तेव्हापासूनच त्याला आपण जे ब्रेस्ट केअर म्हणतो, तर हे जेव्हा तुम्ही तुमच्या गायनोकॉलॉजिस्टकडे जाता तेव्हापासून तीच घेणं गरजेचं आहे. कारण बरेचदा असं ब-, ब-, बघण्यात आलेलं आहे की निप्पल केअर घेतली जात नाही आणि रिट्रॅक्टेड निपल्स ज्याला म्हणतो आम्ही, त्यामुळे रिट्रॅक्टेड निपल्स असल्यामुळे बाळाला ते निप्पल the-, पकडताच येत नाही.
हां. बरोबर. म्हणजे निपल जर आतच राहिलं असेल तर ते बाळ ओढणार कसं?
आतच राहिलं असेल तर हां ओढणार कसं.
हं, हं.
आणि मग त्याच्यानंतर मग जेव्हा आपण आपल्या लक्षात येतं की डिलिव्हरी झाल्यानंतर मग त्याला काही टेक्निक्स आहेत, पण मग ते आपण अवॉइड करू शकतो.
हं.
की जेव्हा अगदी पहिल्यापासून प्रेग्नन्सीपासूनच तुम्ही जर ब्रेस्ट केअर व्यवस्थित घेतली तर डेफिनेटली ते करू शकतो.
हं, हं.
आणि, अ, जेव्हा आता हे आपण स्तनपान चालू केल्यानंतर आपण पहिले सहा महिने केवळ स्तनपान देणं खूप गरजेचं आहे.
बरं.
बरेचदा आता असं बघितलं जातं की स्तनपान दिलं जातं, पण त्याचबरोबरीनं बऱ्याचशा गोष्टी जसं गुटी आहे किंवा काही, अ, साखर पाणी आहे, तर अशा गोष्टीही दिल्या जातात. तर ह्याच्यामुळे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस परत वाढतात.
हं, हं.
त्यामुळे पहिले सहा महिने बाळाला फक्त आणि फक्त आईचं दूध देणं गरजेचं असतं. आणि सहा महिन्यानंतर आपण जे आपण म्हणतो की कॉम्प्लिमेंटरी फीडिंग, तर पूरक आहार आपण चालू करू शकतो, पण तरीसुद्धा, अ, स्तनपान हे चालू ठेवणं गरजेचं आहे.
हं.
त्याचं फ्रिक्वेन्सी तुम्ही कमी करू शकता.
हां.
आणि दोन वर्षापर्यंत म्हणजे बाळाच्या मेंदूची वाढ ही दोन वर्षापर्यंत होत असते, त्यामुळे आपण दोन वर्षापर्यंत बाळाला स्तनपान करणं आवश्यक आहे.
बरोबर. बरोबर. अतिशय महत्त्वाचा मुद्दा घेऊन आपण इथे थांबतोय की बाळाला दोन वर्ष स्तनपान देणं गरजेचं आहे. आणि आता खूप नवनवीन टेक्निक्स आलेले आहेत, त्या पद्धतीनं जरी आई नोकरी करणारी असेल, कामावर जाणारी असेल, तरी वेळ काढून ती बाळाला फीडिंग देऊ शकते, घरी येऊ शकते किंवा ब्रेस्ट मिल्क काढून ठेवू शकते, ते घरातून घरातली मंडळी देऊ शकतात. खरं तर या गोष्टी आपण अगदी गुगल करू शकतो, आपल्या तज्ज्ञांकडून जाणून घेऊ शकतो. अशा खूप गोष्टी आहेत मंडळी. पण एकूण सगळ्याचा अर्थ काढला, एकूण आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं बघितलं तर बाळाला जन्माला आलेल्या एक तासात ब्रेस्ट फिडिंग सुरुवात करायचं आहे, तर त्याला दोन वर्षापर्यंत ब्रेस्ट फिडिंग द्यायचं आहे, जेणेकरून त्याचं संपूर्ण पुढचं आयुष्य खूप चांगलं जाईल, तो बाळ निरोगी राहील आणि एकूणच त्याच्या लसीकरणाची पहिल्या एक तासापासून स्तनपान केल्यापासून त्याच्या लसीकरणाची सुरुवात होईल. तर हे सगळं मंडळी ऐकल्यानंतर मला काही ओळी सुचतायत. जन्मताच बाळती जाते आनंदून, छातीशी घेई त्या प्रेमाने बिलगून, तिज फुटतो पान्हा जणू ते अमृत पान, ते अमृत बाळा मिळे करून स्तनपान, प्रत्येक आईने दिधले जर स्तनपान, बाळाचे ठरते ते पहिले लसीकरण, बाळाचे ठरते ते पहिले लसीकरण.
तर मंडळी, नक्की आपल्या जन्मलेल्या बाळाला हे पहिलं लसीकरण मिळतंय की नाही याची खात्री करूया. आणि एक ते सात ऑगस्ट जागतिक स्तनपान जनजागृती सप्ताह आपण पाळतोय, तर आपण हे सगळं जर बाळाला योग्य पद्धतीनं मिळतंय हे बघितलं तर अशा सप्ताहांचं ते एक फलित आहे चांगलं असं म्हणायला हरकत नाही. आणि ही सगळी माहिती आज आपल्याला दिली मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रोफेसर आणि एच ओ डी बालरोग विभागाच्या बालरोग तज्ज्ञ डॉक्टर दीपा फिरके यांनी. तर मॅडम, तुम्ही इथं येऊन हे सगळं आम्हाला इतकं छान समजावून सांगितलं. आमच्या ज्या ऐकणाऱ्या माता आहेत किंवा होऊ घातलेल्या माता आहेत तर त्यांना खूप लक्षात आलं की नेमकं बाळाला स्तनपान करणं किती महत्त्वाचं आहे, कारण त्याला सगळ्या आजारापासून, सगळ्या जंतुसंसर्गापासून दूर ठेवायला ते एक महत्त्वाचं आपलं आईकडचं हत्यार आहे, तर ते तिनं वापरायला पाहिजे हे नक्की आमच्या सगळ्या भगिनींना समजलं असेल. तुम्ही इथे येऊन हे सांगितलं, मनापासून धन्यवाद.
Thank you.